दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
पण दहा वर्षात मोदीजींनी अशी जादू केली की त्याच इंटरनॅशनल मॉनिटरी फंडाने सांगितलं, जगामध्ये सगळ्यात वेगानं विकसित होणारी मजबूत अर्थव्यवस्था कुठली असेल तर ती भारताची अर्थव्यवस्था आहे. अकराव्या क्रमांकाहून पाचव्या क्रमांकावर आली आणि आता तिसऱ्या क्रमांकावर आपली अर्थव्यवस्था होते. मला एकाने विचारलं, भाऊ तुम्ही सांगता चांगला तिसरी होते, पण तिसरी झाली तर माझा काय फायदा? म्हणलं बरोबर प्रश्न तू विचारला. अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे काय होतं? अर्थव्यवस्था विस्तारित होते म्हणजे काय होतं? अर्थव्यवस्था जेव्हा मोठी होते, ती जेव्हा विस्तारित होते, त्यातनं संधी तयार होतात, त्यातनं रोजगार निर्मिती होते, त्यातनं नोकऱ्या मिळतात, त्यातनं इन्फ्रास्ट्रक्चर तयार होतं, रस्ते, पाणी, वीज त्यातनं तयार होते, त्यातनं मोठ्या मोठ्या पुलं बनतात, त्यातनं मोठ्या प्रमाणात गरीब कल्याणाचा अजेंडा चालतो, त्याच्यातनं जनकल्याणकारी योजना तयार करता येतात. आणि अर्थव्यवस्था मोठी झाली तर मोदीजींनी सांगितलं दोन हजार एकोणतीस पर्यंत देशातल्या ऐंशी कोटी लोकांना मी मोफत राशन देईल, त्यांना राशन करता एक पैसा त्या ठिकाणी द्यावा लागणार नाही. अर्थव्यवस्था मोठी होते तर गरीबाचं कल्याण होतं, शेतकऱ्याचं कल्याण होतं, शेतमजुराचं कल्याण होतं. आज मोदीजींनी.